Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायालयात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटर अपघात, भूसंपादन, कौटुंबिक वाद, दिवाणी व फौजदारी प्रकरणे प्रलंबित तसेच ग्रामपंचायत, नगरपालिका, बँक, महावितरणची खटलापूर्वक प्रकरणे अशी एकूण चौदा हजार सातशे ब्याऐंशी प्रकरणे ठेवण्यात आली होती. यापैकी सात हजार पाच प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे. यामधून सव्वीस कोटी तेरा लाख एकोणतीस हजार बासष्ट रुपयांची रक्कम वसूल करण्यात आली आहे. शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी येथील जिल्हा न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खटलापूर्व बारा हजार पंचवीस प्रकरणे व दोन हजार सातशे सत्तावन्न प्रलंबित प्रकरणे अशी एकूण चौदा हजार सातशे ब्याऐंशी प्रकरणे लोक अदालतीसमोर ठेवण्यात आली होती. यापैकी सहा हजार आठशे सहा खटलापूर्व प्रकरणे व एकशे नव्याण्णव प्रलंबित प्रकरणे अशी एकूण सात हजार पाच प्रकरणे मिटवण्यात आली आहे. खटलापूर्व प्रकरणांमधून एक कोटी एकोणपन्नास लाख पंच्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपयांची वसुली करण्यात आली आहे. तर प्रलंबित प्रकरणांमधून तब्बल चोवीस कोटी त्रेसष्ट लाख त्रेचाळीस हजार सातशे अडुसष्ट रुपयांची वसुली करण्यात आली आहे. या लोक अदालतीमध्ये एकूण सव्वीस कोटी तेरा लाख एकोणतीस हजार बासष्ट रुपयांची वसुली करण्यात आली आहे. सदर कार्यक्रमासाठी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश मुजीब शेख, जिल्हा न्यायाधीश डी पी शिंगाडे, दिवाणी न्यायाधीश S P Kekan, N A N Kulkarni सह दिवाणी न्यायाधीश के ए काटकर, एन पी बाजी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाळुंज, उपाध्यक्ष advocate Akshay Jathar, advocate R K Acharya, advocate Z T Gaikwad, advocate S K Bhor आदी उपस्थित होते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
आज राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन आपल्या श्रीगोंदा जिल्हा न्यायालयामध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण सगळ्या प्रकारचे मॅटर ठेवलेले आहेत. फौजदारी असतील, दिवाणी असतील, एकशे अडतीसचे चेकचे मॅटर आहेत किंवा ॲक्सिडेंटमधल्या नुकसान भरपाईचे मॅटर असतील. या लोक अदालतचं उद्घाटन आपण एक चांगलं सगळ्यात मोठं मॅटर जे चेकचं मॅटर होतं, ज्यामध्ये अकरा कोटी तेरा लाखाचा चेक होता.
आणि तो चेक उघडी सहकारी सहकार कार साखर कारखाना जो आहे त्यांनी एस बी आयला दिलेला होता आणि तो चेक जो आहे तो या ठिकाणी त्याचं प्रकरण आपापसामध्ये तडजोडीनं मिटलेलं आहे आणि त्या प्रकरणाला आपण तडजोड केली. दुसरं प्रकरण पण एक आम्ही या ठिकाणी मिटवलेलं आहे, ज्यामध्ये एक स्त्री अकरा वर्षापासून तिच्या नवरा जो ॲक्सिडेंटमध्ये वारलेला होता आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनी नसल्यामुळं प्रायव्हेट व्यक्ती त्याच्यामध्ये पार्टी होती आणि अकरा वर्षापासून ती कॉम्पेन्सेशन मिळावं म्हणून संघर्ष करत होती आणि तिला अकरा लाखाचं कॉम्पेन्सेशन जे आहे ते तडजोडीच्या अंती एस के भोस वकील असतील, संतोष मोठे वकील यांनी त्याच्यामध्ये नागोडे वकील, ए बी नागोडे, त्यानंतर काकडे वकील या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न करून ते अकरा लाखामध्ये मॅटर तडजोड केलेली आहे. ते सुद्धा मॅटर आज आम्ही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा तडजोड होईल अशी आम्हाला आशा आहे. तसेच ग्रामपंचायतचे जे आहेत ते सात ते आठ हजार मॅटर आपण प्रिलिटिगेशनचे ठेवलेले आहेत, महावितरणचे अनेक केसेस ठेवलेले आहेत, जेणेकरून लोकांना जलद न्याय, त्यांचा वेळ वाया जाऊ नये, त्यांचा पैसा वाया जाऊ नये हा उद्देश ठेवून आम्ही या लोक अदालतमध्ये प्रकरणं जास्तीत जास्त मिटवण्याचा प्रयत्न आमचा आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.